आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
मी राजाराम दामू काळेबाग, सांगोला दोनशे त्रेपन्न विधानसभा अपक्ष उमेदवार. सांगोला ग्रामीण पाणी पुरवठा सांगोला अ, यांच्या अंतर्गत अ, यांत्रिक अभियंता अमर कांबळे यांच्या नावावर अ, कार्यारंभ आदेश काढून अ, त्यांचा मामा डेप्युटी इंजिनियर सुरेश कांबळे यांनी अ, कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार आणि अनियमितता प्रकरणी त्यांना आज सस्पेंड करण्यात आले. या प्रकरणी जे जो गैरव्यवहार झालेला आहे त्याची वसुली लावून परत कामं करण्याची मी शासनाला बावीस सात दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदानावर उपोषणाला बसल्यानंतर करणार आहे. तसेच सांगो उपवन संरक्षक सोलापूर अंतर्गत सांगोला, बार्शी, पंढरपूर येथील अ, व- वनक्षेत्रपाल विजय बाटे, वनक्षेत्रपाल वाघ मॅडम, वनक्षेत्रपाल करे मॅडम आणि अ, मु- वनपाल मुंडे आणि सर्व वनपाल यांनी जो गैरव्यवहार केलेला आहे याची तात्काळ चौकशी करून वनमंत्री सु- सुधीर मुनगंटीवार साहेबांनी यांना नि तात्काळ निलंबित करावे. यासाठी मी बावीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मुंबई येथे आझाद मैदान येथे उ- उपोषण करणार आहे. आणि जलजीवन योजनेमध्ये ज- जी कामे झालेली आहेत ती कपॅसिटीपेक्षा जास्त असणाऱ्यांना टेंडर दिलेले आहेत. या प्रकरणी चौकशी करण्याची मी मागणी अ, रा- राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांना करणार आहे. आणि मी या संदर्भात मी बावीस सात दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान अ, मुंबई येथे उपोषण करणार आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.